नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे संक्रांत स्पेशल रेसिपींमध्ये भोगीसाठी भोगीची सुक्की व रस्सा भाजी या दोन्हीचीही रेसिपी पाहणार आहोत. संक्रांत म्हटलं की तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही आलीच आणि त्याचबरोबर मिक्स भाज्यांचा शेंगसोल्याची किंवा या मिक्स भाजीची चव भोगी दिवशी अप्रतिम अशी लागते. तुम्ही हीच भाजी याच पद्धतीने वर्षभर पुन्हा कधीही केली तरी अशी चव लागत नाही. ही भाजी सुकीही केली जाते, रस्सा भाजीही केली जाते किंवा थोडीशी अंगाबरोबर रसरशीत अशीही केली जाते. घरात जर वयस्कर माणसं असतील तर रस्सा भाजी आवर्जून करावीच लागते. आपण याचीच आज रेसिपी पाहणार आहोत. भोगीच्या नैवेद्यासाठी राळ्याचा भात बनवला जातो किंवा तांदूळ आणि मुगडाळीची खिचडीही बनवली जाते. चला तर मग पाहूया या चटकदार सुक्या आणि पातळ शेंगसोल्याची रेसिपी. शेंगसोल्यासाठी लागणाऱ्या भाज्या सर्वांनाच माहीत असतात, परंतु तरीही याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या सर्व भाज्या मी एक एक वाटी घेतल्या आहेत प्रत्येकी आणि घेवड्याची शेंग पावशेर घेतली आहे. ती आपल्याला छान स्वच्छ निवडून घ्यायची आहे. याच्यामध्ये कोण कोण ऊस आणि बोरही घालतात, तीही इथे घेतली आहेत. घेवडा, वाटाणा, पावटा, ओला हरभरा, वांग, बटाटा, गाजर याच्याबरोबरच घेवड्याची शेंग आणि चाकवताची भाजी आणि थोडी कांद्याची पातही घेतली आहे. पातीबरोबर जो कांदा असतो छोटा तोही कापून याच्यामध्ये घेतलाय. एकदम छान चव लागते त्याने भाजीची. या सर्व भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर याच्यामध्ये एक ग्लास पाणी आणि थोडंसं मीठ टाकून हे आपल्याला 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे. हे वांग पटकन शिजतं म्हणून आपण याच्या मोठ्या फोडी केल्या आहेत. बटाटा एकदम बारीक कापून घेतला आहे आणि शेंगदाणे थोडे भिजवलेत, त्यामुळे ते पटकन शिजले जातात आणि चाकवताच्या भाजीमुळेही हे सर्व पटकन शिजलं जातं, म्हणजे पावटा, वाटाणा, बटाटा. 10 मिनिटं झाली आहेत, आपल्या भाज्याही व्यवस्थित म्हणजे 90% शिजलेल्या आहेत. आता यातील अर्धी भाजी आपण काढून घेणार आहोत सुकी भाजी बनवण्यासाठी. त्याचबरोबर हे थोडंसं जे उकडलेलं पाणी आहे तेही आपल्याला घ्यायचे. या पद्धतीने अर्धी भाजी आपल्याला रस्सा भाजी बनवण्यासाठी ठेवायची आहे. भाजीचा मसाला बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी खोबरं घेतले आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेत, थोडेसे तीळ घेतलेत, आलं घेतलं 1 इंच, 2 हिरवी मिरची घेतली आहे, छोटी अर्धी वाटी कारळं घेतलेत, छोटी अर्धी वाटी तीळ घेतलेत आणि छोटी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. प्रथम आपल्याला तीळ आणि कारळे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तीळ आपल्याला वाटायचे नाही आहेत, फक्त कारळे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे. प्रथम आपण सुकी भाजी बनवणार आहोत, त्यासाठी इथे कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतले, एक कांदा बारीक कापून घेतलाय, जिरे आणि मोहरीची फोडणी करायची आहे. फोडणी तडतडल्यानंतर याच्यामध्ये कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा बारीक वाटलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. काही ठिकाणी या भाजीमध्ये कांदा घालत नाहीत, कांदा घालायचा नसेल तर फक्त जिरे मोहरीची फोडणी करून बाकीचे मसाले घालून भाजी परतली तरीही चालेल. कांदा आपला चांगला खरपूस भाजून झाला आहे. आता 1 चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा काळं तिखट, 1 मोठा चमचा कारळं, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसंच मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ आपण अगोदरही घातलं होतं, त्या अंदाजानुसारच मीठ घालायचं आहे. 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये सुकी भाजी बनवण्यासाठी जी भाजी काढली होती ती घालून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबरच भाजी शिजवलेलं पाणी आहे तेही थोडंसं घ्यायचं आहे. 2 मिनिट परतून झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटांसाठी. त्यामुळे कांदा आणि मसाल्यांमध्ये भाजी एकजीव शिजली जाते. गॅस मंद करायचा आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी छान हलवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडे आपण जे भाजलेले पांढरे तीळ आहेत ते घालून घ्यायचे. आपली चटकदार अशी भोगीची सुकी भाजी खाण्यासाठी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. सुकी भाजी तयार आहे. आता आपण रस्सा भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे छोटी अर्धी वाटी खोबरं घेतले ते घालून घेऊया. 1 इंच आलं, 2 हिरवी मिरची आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्यात. हे आपल्याला पाणी घालून मिक्सरवर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोथिंबीरही घालून घ्यायची आणि या पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. भाजी फोडणी करण्यासाठी एक छोटी वाटी तेल घेतले कढईमध्ये. तेल तापल्यानंतर जिरे आणि मोहरीची फोडणी करून घ्यायची. फोडणी तडतडल्यानंतर हा वाटलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवर 6 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे वाटण आपल्याला एकदम बारीक एकजीव वाटून घ्यायचं आहे. आपला मसाला चांगला परतला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा घरगुती काळं तिखट, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट आणि 1 मोठा चमचा कारळाचं कूट घालून 1 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे मसाले मंद आचेवरच परतून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये जे रस्सा भाजीसाठी आपण भाजी काढून ठेवलेली ती घालून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं एकजीव आणि 5 ते 6 मिनिटांसाठी भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. ही भाजी आपण अगोदर उकडून घेतली आहे, त्यामुळे इथे जास्त पुन्हा शिजवायची गरज नाही. अगदी तेल सुटण्यासाठी 2 मिनिटच याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर लगेच झाकण काढून घ्यायचं आहे. आपली शेंगसोला रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे, मसाला परतत असतानाच त्याच्यामध्ये कारळे आणि शेंगदाण्याचं कूट आपल्याला परतून घ्यायचं आहे. याने भाजीला अतिशय छान चव येते. आता याच्यामध्ये बारीक कापलेले कोथिंबीर आणि थोडे भाजलेले तीळ घालून घेऊया. आपली शेंगसोला रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. जास्त मसाले नाहीत, जास्त काही वाटण घाटण नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली ही शेंगसोल्याची सुक्की आणि रस्सा भाजी आपण इथे बनवली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.